गव्हाची सुजी घेतलेली आहे आणि याचे मी लाडू बनवणार आहे. हे मस्त खमंग भाजलेले आहे. भाजून घेतलं याला मी आणि थोडंसं मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. सुकी खारीक मी अर्धा किलो घेतलेली आणि तिला बारीक केलेलं आहे. आता मी भाजून घेते. खारीक भाजून घेत आहे. भाजल्याच्या नंतर जरा चांगली टेस्ट येते त्याला. अर्धा किलो बदाम घेतलेले आणि त्याची पावडर करून घेतलेली आहे. आता मी ही पण फ्राय करून घेते मस्त. काजू मी अर्धा किलो घेतलेले आहे आणि याची पावडर केलेली आहे. आता याला मी भाजून घेते. आता डिंक भाजून घेते. थोडंसंच मी तूप टाकणार आहे. 2 चमच टाकलेला आहे.
बघा, सुजीचे लाडू करताना त्याकरता मी ही सुजी ही घेतली गव्हाची आणि भाजून घेतली आणि हिला मिक्सरमध्ये काढलं आणि हे काजू बी घेतले आणि मिक्सरमध्ये काढून याला भाजून घेतलं आणि खारीक घेतली अर्धा किलो, तिला पण भाजून घेतलं आणि मिक्सरमध्ये बारीक केला आणि बदाम पण घेतले तसेच आणि मिक्सरमध्ये बारीक केले आणि भाजून घेतले आणि तसा डिंक घेतलेला आहे आणि तो पण मी भाजून घेतलेला आहे. आता याला सगळ्यांना मिक्स करते आणि तुपामध्ये भाजून घेते आणि लाडू बनवायला सुरुवात करते. आता मी गूळ टाकलेला आहे पाक करायला. हे बघा, पाक तयार झालेला आहे. हे सगळं मिक्स करून मी भाजून घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये टाकून. लाडू तयार झालेले आहे, खूप छान.